नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. काटेपूर्णा प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडले. अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठ्या काटेपूर्णा प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडले असून यातून ताशी सत्तेचाळीस कोटी छत्तीस लाख लिटर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर पातूर तालुक्यातील मोर्णा आणि निगुर्णा प्रकल्पाच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी प्रशासनाने या तिन्ही नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. यावर्षी जून महिन्यात पावसाने दडी मारली, मात्र जुलै महिन्यात जिल्ह्याच्या काही भागात पावसाने जोरदार हजेरी लावली. तर ऑगस्ट महिन्याच्या प्रारंभी पावसाने हुलकावणी दिली. परंतु गेल्या तीन चार दिवसापासून वाशिम जिल्हा तसेच अकोला जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू असल्याने आता काटेपूर्णा प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता सहा दरवाजे साठ सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून ताशी एकवीस कोटी तेहतीस लाख लिटर, तर दुपारी साडेतीन वाजता दहा दरवाजे साठ सेंटीमीटरने उघडण्यात आले. यातून ताशी एकोणसाठ कोटी वीस लाख लिटर, रात्री साडेनऊ वाजता विसर्ग कमी करून ताशी सत्तेचाळीस कोटी छत्तीस लाख लिटर पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. तर मोर्णा निगुर्णा या प्रकल्पाच्या सांडव्यावरून नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. मोर्णा निगुर्णा हे प्रकल्प शंभर टक्के भरले आहेत. मोर्णा नदीच्या सांडव्यावरून तीन सेंटीमीटर ताशी बारा कोटी एकेचाळीस लाख लिटर, तर निगुर्णा प्रकल्पाच्या सांडव्यावरून वीस सेंटीमीटरने चार कोटी अडुसष्ट लाख ताशी पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान दुसरा मोठा प्रकल्प असलेल्या वान प्रकल्पात अठ्ठावन्न पॉईंट तीस दलघमी एकाहत्तर पॉईंट चौदा टक्के, मूर्तिजापूर तालुक्यातील उमा प्रकल्पात सहा पॉईंट तेरा दलघमी बावन्न पॉईंट चौवेचाळीस टक्के जलसाठा उपलब्ध आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.